रायगडच्या रोहा तालुक्यात धाटाव औद्योगिक वसाहतीत सामूहिक जलशुद्धीकरण प्रक्रिया केंद्र म्हणजेच CETPला भीषण आग लागल्याची घटना रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी सकाळी 11च्या सुमारास घडली. पाईपला आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. कोणतीही जीवितहानी यामध्ये झालेली नाही. आग एवढी मोठी होती की धुराचे लोट सर्वत्र पसरले होते. ही आग सकाळी 11च्या सुमारास लागली. अग्निशमन दलाच्या 2 गाड्या घटनास्थळी तातडीनं पोहोचल्या. सद्यस्थितीत आग आटोक्यात आली असून धाटाव औद्योगिक विकास महामंडळ यांच्या ताब्यात हे CETP केंद्र आहे. आग लागली त्यावेळी कोणताही अधिकारी आणि ठेकेदार घटनास्थळी नसल्याचं समजतंय.
आटोक्यात आलेले आहे. आगीचं कारण समजू शकलं नाही, कारण खाली गवत आणि साईडने पाईप होते, त्याच्यामुळे आगीचं निश्चित कारण सांगू शकत नाही. गवतामुळे आग लागली की पाईपांमुळे आग लागली, कारण का हीट एवढी असल्यामुळे आगीचं कारण सध्या सांगू शकत नाही. पण आग पूर्ण नियंत्रणात आलेली आहे आणि आता पूर्णच कंट्रोल झालेली आग आहे. कुठलीही जीवितहानी झालेली आढळलेली नाही आहे. पाईप पाच सहा पाईप जळाले आहेत पूर्णसा, बाकीचे पाईप वाचवलेले आहेत आपण. कारण सध्या तरी सांगू शकत नाही आपण. आता कसं आहे, हीट असल्यामुळे, एवढी हीट असल्यामुळे गवताचं कारण, गवतही पाईपांखाली खूप असल्यामुळे ते हीटमुळे की पाईपांचे कोणी आग लावली याच्या हे निश्चित कारण सांगू शकत नाही सध्या तरी आपण.